तर लाईफ ही थोडीशी आहे आणि खरंच अ, ह्या जीवनामध्ये कोण कोणाचा विचार करत नाही. तर अशीच एक घटना घडलेली आहे. तुम्ही जर ही घटना बघितली तर चकित व्हाल, कारण की मुलीने मुलीच्या बापाने थेट आपल्या मुलीवरच गोळी झाडलेली आहे आणि ती गोळी का का कोणत्या कारणाने झाडली तुम्ही आता पुढे बघू शकता. मुलगी ही माहेरी आली असताना तिने मटण बनवले होते आणि मटण बनवल्यानंतर ती दुसऱ्या कामात व्यस्त होती आणि त्यानंतर कुत्रा येतो आणि मटण खातो. तर ह्याच वादावरून मुलीच्या बापाने गोळी झाडली. तर असे सांगण्यात येते की मुलीचा बाप हा नशेत होता, परंतु त्याने थेट गोळी झाडल्यानंतर तिला तेथील जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले, परंतु तिचा मृत्यू झाला. आणि ही घटना आहे तुळजापूर तालुक्यातील कार्ला या गावातील आणि पोलीस ठाण्यात मयत तरुणीच्या आईवडिलाविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे.